जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अठरा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की पहिल्या राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे आयोजन कुठे होत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, झारखंड. झारखंड या ठिकाणी पहिल्या राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे आयोजन होत आहे. मग राष्ट्रीय महिला हॉकी टीमचे प्रशिक्षक कोण आहेत? तर हरेंद्र सिंग यांचे नुकतीच राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे प्रशिक्षक म्हणून नेमणूक झालेली आहे. कोण आहेत? हरेंद्र सिंग. आणि Nehru trophy, Aga Khan trophy, Dhyanchand trophy ह्या ज्या आहेत ह्या हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा मसुदा तयार करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कस्तुरी रंगन समिती. कस्तुरी रंगन समिती ही जी होती ही नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा मसुदा तयार करण्यासाठी नेमलेली समिती होती. ही कधी नेमली होती? तर वीस जून दोन हजार सतराला ही जी समिती आहे ही नेमली होती. वीस जून दोन हजार सतराला. समितीचे नाव काय होते? तर committee for the draft, draft म्हणजे काय असतो? मसुदा. Committee for the draft national education policy. आणि या अगोदर नवीन शिक्षण धोरण याविषयी एक समिती नेमली होती, सुब्रमण्यम समिती. ती कधी नेमली होती? एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंधराला. आणि तिचं नाव काय होतं? तर committee for the evolution of the new education policy. म्हणजे इव्होल्युशन म्हणजे त्याची निर्मिती कशी होईल नवीन शिक्षण धोरणाची, त्यासंबंधीची ही समिती होती. आलं लक्षात? त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या संघटनेद्वारा स्टेट ऑफ वर्ल्ड पॉप्युलेशन हा रिपोर्ट जारी केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, U N F P A म्हणजेच युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड असं या संस्थेचं पूर्ण रूप आहे, U N F P A. आणि या संघटनेद्वारे state of world population report हा जारी केला आहे. तर या U N F P एचं पूर्ण रूप काय आहे? तर युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड असं याचं पूर्ण रूप आहे. तिची स्थापना झालेली आहे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये आणि मुख्यालय आहे न्यूयॉर्क या ठिकाणी. बघा यांनी या रिपोर्टमध्ये काय सांगितलं आहे? तर भारताची जी लोकसंख्या आहे ती एकशे चौवेचाळीस पॉईंट सतरा करोड एवढी झालेली आहे आणि भारत हा जगातील पहिल्या क्रमांकाचा सर्वाधिक लोकसंख्येचा देश बनला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? चीन. आणि चीनची लोकसंख्या आहे एकशे बेचाळीस पॉईंट पाच करोड. आलं लक्षात?
त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. जागतिक वारसा स्थळ दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अठरा एप्रिल. अठरा एप्रिल हा जागतिक वारसा स्थळ दिन म्हणून साजरा करतात. युनेस्को ही जी संस्था आहे ही जागतिक वारसा स्थळ जाहीर करत असते. तर भारतामध्ये एकूण किती बेचाळीस जागतिक वारसा स्थळे आहेत, त्यापैकी चौतीस सांस्कृतिक आहेत, सात प्राकृतिक आहेत आणि एक मिश्र आहे कांचनजंगा अभयारण्य. यापैकी एकेचाळीसवा नवीनतम बनलेले कोणते आहेत? तर एकेचाळीसवा आहे शांतिनिकेतन पश्चिम बंगाल या ठिकाणचं आणि बेचाळीसावा आहे होयसळ मंदिर कर्नाटक या ठिकाणी. आणि ही दोन्ही स्थळे सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जाहीर करण्यात आली होती. आलं लक्षात? आणि चाळीसावं स्थळ कोणतं होतं? धोलवीरा आणि हडप्पा शहर. हे कधी जाहीर केलं होतं? तर दोन हजार एकवीसमध्ये हे स्थळ त्यांनी जाहीर केले होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. भारताने कोणत्या वर्षापर्यंत अंतरिक्षमधील मलबा म्हणजेच कचरा मुक्त करण्याचे लक्ष ठेवले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार तीस पर्यंत. दोन हजार तीस पर्यंत भारताने अंतरिक्षमधील मलबा जे कचरा आहे, सॅटेलाइट वगैरे काही जे असतील ते यान सोडलेले, ते मुक्त करण्याचे लक्ष ठेवलेले आहे. बघा, नुकतीच ही घोषणा इस्रोचे सध्याचे वर्तमान अध्यक्ष एस सोमनाथ यांनी ही घोषणा केलेली आहे. तर इस्रोविषयी जाणून घेऊया. इस्रोची स्थापना झालेली आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. मुख्यालय आहे बंगळूर, कर्नाटक या ठिकाणी. संस्थापक आहेत विक्रम साराभाई आणि वर्तमान अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नऊ. आशियाई कुस्ती चॅम्पियन स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताने नऊ पदके जिंकली आहेत. आशियाई कुस्ती चॅम्पियन स्पर्धा ह्या ज्या होत्या या किर्गिस्तान या ठिकाणी, बिश्केक त्याची राजधानी आहे किर्गिस्तान, या ठिकाणी भरल्या होत्या. तर यामध्ये भारताने नऊ पदक जिंकलेले आहेत आणि भारताचं स्थान पण नववेच आहे. आणि पहिला क्रमांक जपान या देशाने पटकावला आहे, त्यांनी अठरा पदके जिंकले आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहे इराण आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे किर्गिस्तान चौदा पदकासह. आलं लक्षात? यामध्ये भारताला एकही सुवर्ण मिळालेले नाही, पाच रौप्य आहेत आणि चार कांस्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, तुमच्या सरावासाठी असलेला प्रश्न. प्रश्न असा आहे की डस्ट लीग सराव भारत व रिकामी जागा या देशामध्ये आयोजित करण्यात आला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.